मंडळी, आपले Bhavfalakमध्ये स्वागत आहे. तर आज 1 डिसेंबर 2025. तर आज आपण मराठवाडा आणि विदर्भातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज 1 डिसेंबर रोजी मराठवाडा आणि विदर्भातील सोयाबीनचे सरासरी बाजारभाव साधारणपणे 3,800 ते 4,200 रुपये प्रति क्विंटल या रेंजमध्ये आहे. काही केंद्रावर चांगल्या दर्जाच्या मालाला 4,500 रुपये प्रति क्विंटल दर मिळू शकतो, जसे की latur येथे 4,450 ते 4,500 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. सध्या मराठवाडा येथील सोयाबीनचे बाजारभाव ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान <clears throat> latur, Parbhani, Jalna या मंड्यांमध्ये जास्तीत जास्त 4,300 ते 4,600 रुपये, सरासरी दर 4,000 ते 4,300 रुपये प्रति क्विंटल असे दिसत होते. नवी पिकाची आवक सुरू झाली असल्यामुळे सध्या 3,800 ते 4,200 रुपयाच्या रेंजमध्ये व्यवहार होत आहेत. कमी दर्जाचे soyabeen असेल तर 3,500 ते 3,700 रुपयेपर्यंत दर दिसत आहेत आणि जर स्वच्छ, ओलावा योग्य असल्यास मालाला चांगला दर पण भेट. तर विदर्भातील सोयाबीनचे बाजारभाव अकोला, वाशिम, अमरावती या परिसरात सोयाबीनचे बाजारभाव प्रामुख्याने 3,900 ते 4,200 रुपये प्रति क्विंटल या पट्ट्याने नोंदवले जात आहेत. तर काही केंद्रावर चांगल्या दर्जाच्या म्हणजे पिवळ्या सोयाबीनला 4,300 ते 4,500 रुपये या आसपास भाव मिळत आहेत. आवक जास्त आणि दर्जा मध्यम असेल तर स्थानिक मंडीत भाव 100 ते 200 रुपयाने कमी पण दिसू शकतात. काही महत्त्वाच्या नोंदी. केंद्र सरकारने 2024-2025 या हंगामात सोयाबीनसाठी जाहीर केलेल्या किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP 4,892 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यामुळे सरकारी खरेदी सुरू झालेल्या ठिकाणी त्या सुमारास आधारभाव मिळू शकतो. आजचा अचूक दर जाणून घेण्यासाठी आपल्या जवळच्या APMC WhatsApp group किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि अधिकृत वेबसाईट APMCच्या जेवढ्या पण अधिकृत वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवर जाऊन आपण आजचे बाजारभाव पाहू शकतात, कारण एका जिल्ह्यातील वेगवेगळ्या मंड्यांमध्ये 100 ते 200 रुपयाचा फरक असू शकतो. तर मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.